महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुपये पाच लक्ष प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्य विषयक लाभ देण्यात येत असतो. त्या अनुषंगाने आजचं पत्र हे शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी महत्त्वाचं असं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्य आरोग्य हमी सोसायटीचं एक महत्त्वाचं पत्र जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी महत्त्वाचं आहे ते जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे शासकीय व निमशासकीय कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करणे. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय कार्यालयांमध्ये कार्यरत असलेल्या शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्ड निर्माणाकरिता सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुपये पाच लक्ष प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्यविषयक लाभ मिळण्यास पात्र आहेत. यासाठी सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे तसेच आप्तस्वकीयांचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशरी लॉग इनमधून निश्चित कालावधीत निर्माण करावे. यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत आणि त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. वरील सूचनानुसार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील विशेष मोहिमेदरम्यान शासकीय व निमशासकीय अधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या कार्ड निर्माणाबाबतचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेले नाहीत.
आता संदर्भ दोनच्या पत्राने जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिरांचे आयोजन करून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा समाज कल्याण कार्यालय इत्यादी ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांचे आयुष्यमान कार्ड तयार करण्याचे नियोजन केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर इतर सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांसह यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याकरिता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा. तसेच याबाबत सर्व कार्यालय प्रमुख यांना लेखी सूचना निर्गमित कराव्यात. अशा कर्मचाऱ्यांसाठी बेनिफिशरी लॉग इनद्वारे कार्ड निर्माण करिता मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कार्यालयात आशा सेविका व आरोग्य मित्र यांच्या मदतीने शिबिरे आयोजित करावीत व कार्ड निर्माणाचा अहवाल सोबत जोडलेल्या प्रपत्र एक मध्ये या कार्यालयास सादर करावा अशी विनंती आहे, असं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य आरोग्य हमी सोसायटी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.